वाळू व्यवसायाची टेंडर आता खुली झाल्यानंतर आता त्याचे श्रेय घेण्यासाठी शिवसेनेचे आमदार आणि खासदार धडपडत आहेत. मात्र मोचेमाडला काही वाळू व्यावसायिकांनी पालकमंत्र्यांना काळे झेंडे दाखवल्याचा राग मनात ठेवून या वाळू व्यावसायिकांना देशोधडीला लावण्याचे काम यात सत्ताधाऱ्यांनी केलं आहे. मात्र रखडलेल्या वाळू लिलावाविरोधात वाळू व्यावसायिकांनी घेतलेला आंदोलनात्मक पवित्रा आणि जिल्हा नियोजनाच्या सभेत नारायण राणे यांनी प्रशासनाला दिलेला दम यामुळेच वाळू टेंडर खुली झाली आहेत. मच्छीमारांच्या प्रश्नातही असेच राजकारण केले जात असल्याचा आरोप महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष मंदार केणी यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी रस्त्याच्या दुरावस्थेवरूनही त्यांनी टीकास्त्र सोडले.
मालवण तालुक्यातील साडेचार वर्षातील शिवसेनेच्या सत्ताधारी लोकांनी मध्ये पालकमंत्री, आमदार, खासदार असतील आणि आता या काही निवडणुका तोंडावर आल्यानंतर या दिवसात त्यांच्या ज्या गोष्टी आज ते सांगतात की वाळू टेंडर लिलाव आपण केले, मग मच्छीमारांच्या डिझेल परताव्याचा विषय असो, मच्छीमारांना सोयीसुविधा देण्यासंदर्भात विषय असो किंवा मालवण तालुक्यातील रस्त्याच्या विकास कामांचा विषय असो, तर हे सत्ताधारी म्हणतायत की ही विकास कामं आम्ही अशा पद्धतीने मार्गी लावू, डिझेल परतावा आम्ही मिळवून देऊ, दोन वर्षाचा परतावा आमदार म्हणतात मीच मिळवून दिला, वाळू टेंडर आम्हीच केली. माझा आमदारांना प्रश्न आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या दैनंदिन गोष्टी शासन मच्छीमारांचा असो किंवा वाळू लिलावधारकांचा हा मूलभूत हक्क आहे, त्यांच्या व्यवसायाच्या या गोष्टी आहेत. आणि या दरवर्षी राणेसाहेबांच्या काळात सातत्याने वेळेत म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वाळू लिलाव होत होते, डिझेल परतावा राणेसाहेबांच्या काळात सातत्याने मिळत होता. परंतु या सत्ताधाऱ्यांच्या काळात ह्याच गोष्टींसाठी तर या मच्छीमारांना, या वाळू टेंडरधारकांना त्या ठिकाणी मंत्र्यांकडे जाऊन निवेदनं देऊन त्यांच्याकडे हात जोडून त्यांना या गोष्टी मागाव्या लागत आहेत. म्हणजे नक्की विकास हा भविष्यातला विकास हा पुढे जाणारा आहे, विकासात्मक विकास आहे की हा उलटा विकास आहे? म्हणजे दैनंदिन गोष्टीसाठी लोकांना झगडावं लागतंय अशा पद्धतीचा विकास मालवण तालुक्यात चालू चालत आहे. उलट वाळू टेंडरधारकांना केलेला अन्याय, वेळेत टेंडर न लागण्याची कारणं या सत्ताधाऱ्यांनी दिली पाहिजेत. पालकमंत्र्यांनी आणि ज्यांनी ज्या प्रकारे खोट्या केसेस वाळू धारकांवर दाखल प्रशासनाने केल्या, तर पालकमंत्र्यांनी सांगितलं की या लोकांना नव्वद दिवस जेलमध्ये सडवणार, परंतु पालकमंत्र्यांची भूमिका अशी हवी होती की त्या ठिकाणी घडलेल्या परिस्थितीची चौकशी करणार अशा प्रकारची भूमिका पाहिजे होती. कारण ही जनता आणि या जनतेचे पालकमंत्री तुम्ही आहात, परंतु ते न करता या वाळू व्यावसायिकांवर रोष ठेवून या पालकमंत्र्यांना काळे झेंडे दाखवल्यामुळे जिल्हा परिषद मध इलेक्शनला यांना अपयश आल्यामुळे आणि काही ग्रामपंचायतीत या आमदारांना ग्रामपंचायती या गावांनी न दिल्यामुळे तो राग ठेवून या वाळू व्यवसायांना धडा शिकवायचा अशा धोरणेतनं किंवा अशा त्यांच्या पाठी लागून त्यांना त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम या शिवसेनेच्या सत्ताधाऱ्यांनी केलं. उलट वाळू व्यावसायिकांवर केसेस दाखल करून, त्यांच्या होड्या जाळून, त्यांचं नुकसान करून, वेळेत टेंडर न करून त्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलं. आणि आता फेब्रुवारी आला आणि सांगतायत आला वाळू लिलाव आम्ही लावले, तर वाळू लिलाव तुम्ही लावले नसून या ठिकाणी राणेसाहेबांनी त्या दिवशी डी पी टी सीमध्ये प्रश्न उपस्थित केला. वाळू लिलाव सांगण्यासाठी मेरीटाईम डिपार्टमेंटची सं स त्या ठिकाणी संपर्क साधला. वाळू व्यावसायिकांनी जो उठाव त्या ठिकाणी केला, मग ते कोणत्याही पक्षाच्या माध्यमातून वाळू व्यावसायिकांनी लिलाव उठाव केला, त्यामुळेच जबरदस्तीने हे वाळू लिलाव त्यांना लावायला लागले. पण हे लिलाव लावताना पण त्या वाळू व्यावसायिकांना सोपं कसं जाईल, त्यांना चार पैसे कसे मिळतील याचा विचार न करता त्या ठिकाणी दोन ब्राससाठी पस्तीस दिवसाची जाचक मुदत त्या ठिकाणी देत दिली जात आहे. पण त्या संदर्भात आम्ही त्या दिवशी वाळू व्यवसायांबरोबर कलेक्टरना त्या ठिकाणी आमचं सांगणं केलं की किमान दोन हजार ब्राससाठी दोन महिन्याची मुदत द्या, अशी सांगणं केल्यानंतर ते कलेक्टरनाही त्या ठिकाणी पटलं आणि त्यांनी त्याबद्दल सहमती दर्शवली. परंतु या सत्ताधाऱ्यांना वाळू व्यावसायिकांसाठी आपण कितपत त्यांना सोपं जाईल किंवा त्यांना व्यवसाय करणं सोपं जाईल अशा पद्धतीचं कोणतंही काम या सत्ताधाऱ्यांकडनं झालेलं नाही. उलट जबरदस्तीने लावले लाव लावायला लागलेली वाळू लिलावं ही आपण मारायचं आणि रडल्यासारखं करायचं अशी भूमिका या शिवसेनेची आहे. त्यामुळे मच्छीमारांच्या बाबतीत असेल, त्यांच्यावर त्यांच्या डिझेल परताव्याच्या बाबतीत असेल, त्यांच्यावर झालेल्या केसेसच्या बाबतीत असेल किंवा या एल ई डी बंदीच्या बाबतीत असेल, हे शासन, हे सत्ताधारी, पालकमंत्री, आमदार, खासदार हे फार सक्षम अपशे अपयशी ठरलेले आहेत. आणि या साडेचार वर्षात ज्या लोकांनी खराब रस्त्यातनं प्रवास केला, खराब रस्त्यातनं ये जा केली आणि आता साडेचार वर्षांनी लोकांचे अतोनात हाल झाल्यानंतर साडेचार वर्षांनी निवडणुका डोळ्यासमोर आले म्हणून या रस्त्यांचा पॅच मारण्याचं काम फक्त हे सत्ताधारी करतायत आणि गावातील कित्येक रस्ते खड्डेमय आहेत. त्यामुळे लोकांनी या सत्ताधाऱ्यांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. हे साडेचार वर्षांनी या विकास कामांना सुरुवात करतायत, पाच वर्षांनी करतायत, म्हणजे भविष्यात पुढच्या पाच वर्षात यांची विकास कामांची कुवत किती आहे हे यावरून दिसून येतं.